तुमचा जुना मोबाईल नंबर बंद झाला आहे का आणि आधारशी लिंक असल्यामुळे आता OTP मिळत नाहीये? काळजी करू नका. आज आम्ही सांगणार आहोत OTP शिवाय आधारमध्ये नवा मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा ते. सर्वात आधी हे लक्षात ठेवा की ही प्रक्रिया ऑनलाईन नाही तर ऑफलाईन आहे. म्हणजेच तुम्हाला जवळच्या आधार एनरोलमेंट किंवा अपडेट सेंटरला जावं लागेल. दिवसेंदिवस आधार कार्डचं महत्त्व वाढतंय. अनेक योजनांमध्ये आधार कार्ड नंबर वापरला जातो. KYC करताना आणि ऑनलाईन सेवा योजनांमध्ये आधार कार्ड नंबर अनिवार्य आहे. अशा वेळी जर तुमचा मोबाईल हरवला तर डोकेदुखी वाढते. ही डोकेदुखी दूर करायची असेल तर सरळ आधार सेंटरला गाठायचं. तिथे तुम्हाला फक्त आधार कार्डची मूळ प्रत आणि नव्या नंबरची माहिती द्यायची आहे. केंद्रावरचा कर्मचारी तुमची ओळख पडताळून नवीन मोबाईल नंबर सिस्टीममध्ये नोंदवतो बरं का. याची फी आहे आता फक्त 50 रुपये आणि अपडेट होण्यासाठी साधारण 7 ते 10 दिवस लागतात. एवढंच नाही तर अपडेट झाल्यावर UIDAI कडून तुम्हाला SMS द्वारे कन्फर्मेशन येतं. तर पुढच्या वेळी OTP न मिळाल्याने काम अडकलं तर ही सोपी ऑफलाईन ट्रिक नक्की वापरा आणि तुमचं आधार कार्ड पुन्हा जोडा अगदी नव्या नंबरसोबत.